नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र किंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत काळबादेवी रोड, मुंबई येथील काळबादेवी रोड या ठिकाणी आलो आहोत आणि हा व्हिडिओ आपल्यासाठी खास ठरणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला मुंबई येथील काळबादेवी रोड व परिसर या ठिकाणी जे काही स्टील, तांबे, पितळ, गॅस हे जे होलसेल दरामध्ये उपलब्ध आहे याची मी तुम्हाला माहिती देणार आहे थोडक्यामध्ये. तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघावा आणि जास्तीत जास्त लाईक, कमेंट्स आणि शेअर करा आणि मला सपोर्ट करा. तर चला मित्रांनो, आपण या ठिकाणी आता प्रथमतः आलेलो आहोत गॅस स्टोव जे होलसेल दरामध्ये हॉटेल व्यवसायासाठी उपलब्ध असतात अशा गॅस स्टोवच्या दुकानापाशी आपण आलेलो आहोत. पाहू शकता मित्रांनो, समोरच गॅस स्टोवचे दुकान आहेत लाईनमध्ये. तर या ठिकाणी तुम्ही नंबर वगैरे घेऊ शकता आणि त्या माध्यमातून आपण या ठिकाणी त्यांना कॉन्टॅक्ट करून किंमत वगैरे विचारू शकता. मित्रांनो, रविवार असल्यामुळे आज गर्दी नाही आहे या ठिकाणी. बहुधा मार्केट हे बघू शकता आपण पूर्ण रिकामं आहे, पण इतर दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी या ठिकाणी असते. तर बघू शकता आपण होलसेल हॉटेल व्यवसायासाठी शेगडी वगैरे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी बघू शकता काळबादेवी रोड आहे. काळबादेवी रोडकडून आपल्याला सरळ बघू शकता, सरळ आपल्याला पुढे ह्या रोडने सरळ जायचं आहे. या रोडने आपण सरळ गेल्यावरती आपल्याला पुढे भांड्यांची दुकानं लागणार आहेत. आणि मित्रांनो, महाराष्ट्रामधील जे तरुण व्यवसाय करू इच्छितात, ज्यांना भांडे हॉटेल व्यवसायासाठी कुठल्याही व्यवसाय असेल हॉटेलचा, त्यासाठी भांडे हवे असतील तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा. आणि या ठिकाणाहून मस्जिद बंदर तसेच आसपासच्या परिसरामधून आपल्याला आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ट्रान्सपोर्ट देखील उपलब्ध आहे. आपण दुकानदाराकडे चौकशी केली तर ते आपल्याला माहिती देऊ शकतात की बाबा ट्रान्सपोर्ट कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या ट्रान्सपोर्ट उपलब्ध आहे, त्याबाबतची संपूर्ण माहिती ते दुकानदार तुम्हाला देऊ शकतात. बॉम्बे स्टील म्हणून या ठिकाणी दुकान लागले मित्रांनो, खूप मोठं दुकान आहे बघा, होलसेलचं सर्व काही मॅन्युफॅक्चर, एक्सपोर्ट आणि होलसेल या ठिकाणी बॉम्बे स्टीलचा तुम्ही या ठिकाणी दुकान बघू शकता. पुढे बॉम्बे स्टील नावाचं दुसरं एक दुकान आहे, वंदना मेटल. या ठिकाणी वंदना या ठिकाणी देवी देवतांची, आपल्या हिंदू धर्मातील देवी देवतांचे मूर्ती या ठिकाणी आपल्याला मिळेल. पाहू शकता मित्रांनो, थोडं मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी देवी देवतांची मूर्त्या या ठिकाणी उपलब्ध आहेत.
या ठिकाणी आपण बघू शकता तांब्याचे समई देखील आहे. तसेच देवीचे फोटो, छत्रपती शिवाजी महाराजांचे देखील मूर्ती या ठिकाणी घोड्यावरती, तसेच अर्धमूर्ती देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. भगवान महावीर, श्री गणेश, श्रीकृष्ण तसेच भोलेनाथ, पार्वती यांची देखील मूर्ती या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो दुकान. या ठिकाणी आपण बघू शकता, छोट्या आणि लहान सर्व प्रकारच्या मूर्त्या या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. पुढे आल्यानंतर आपल्याला मा गात्रोड स्टील हे भव्य असं दुकान या ठिकाणी दिसत आहे, आपण बघू शकता. आज खास करून मी रविवारी आलेलो आहे, कारण की रविवारी गर्दी कमी असते आणि व्हिडिओ शूट करण्यास मला सोपं पडेल. आणि आता हळूहळू उघडत चाललेले आहेत. या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो, दुकानांचं ओपनिंग होत आहे. म्हणजे ओपनिंग म्हणजे थोडक्यात दुकानं उघडण्याचं काम चाललेलं आहे हळूहळू. फेमस स्टील सेंटर या ठिकाणी आहे. त्यानंतर Jhaver steel centre, Navkar steel centre, metal उद्योग, श्री मेटल उद्योग, ठीक आहे, Vandana steel centre, Swastik steel centre. तर मित्रांनो पुढे चालूया आपण आता थोडं पुढे. वंदना स्टीलच्या पुढे स्वस्तिक स्टील आहे, मेहता ट्रेडर्स आहे, जू जेमिक हाऊस वेअर्स, ठीक आहे. या ठिकाणी समोर बघू शकता आपण पितळेचे टोप देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. पितळेचे टोप आहेत या ठिकाणी उपलब्ध, जर्मलचे टोप, जर्मलच्या मोठमोठ्या हंड्या देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत, ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मी कुठल्याही प्रकारचा माईकचा वगैरे वापर केलेला नाही, डायरेक्ट मोबाईलमधून शूट केलेला आहे. त्यामुळे आपण माझा आवाज आपल्यापर्यंत व्यवस्थित पोहोचणार नाही, पण मी नक्कीच पुढचे जे ब्लॉग वगैरे जे व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी जे चांगले व्हिडिओ मी तयार करेल त्यामध्ये मी चांगल्या प्रकारे रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करेल. पण आपला सपोर्ट मला हवा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जे तरुण मला किती सपोर्ट करतात आणि किती माझ्या व्हिडिओला ते लाईक, कमेंट्स तसं सबस्क्राईब करतात, यावरून मी महाराष्ट्रातील मराठी तरुणासाठी चांगले आणि उपयुक्त असं व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करेल, ठीक आहे. तर आता आपण पुढे आलेलो आहे मित्रांनो, जवेरी बाजार रोड साईडला आपण जातो आहे. जवेरी बाजार जे मुंबईमधील ज्वेलर्स क्षेत्रामधील मोठं मार्केट आहे, त्या जवेरी बाजार असं त्या ठिकाणी आपण पुढे आता चाललेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी फक्त तुम्हाला भांडी, तांबे, कास्य तसेच इतर वगैरे जे स्वस्तामध्ये उपलब्ध असतात यांचं मी मला या ब्लॉगच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. माझा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला नक्की लाईक करा, Share करा आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला समजेल की महाराष्ट्रातील तरुण हे किती मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सबस्क्राईब करतात आणि किती सपोर्ट करतात. त्या आधारे मी पुढील व्हिडिओमध्ये चांगला उत्साहाने काम करू शकतो. राजीव स्टील सेंटर या ठिकाणी कांस्य, तांबे आणि पितळ 100% प्युअर लग्नाची भांडी होलसेलमध्ये मिळतील या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. तर या ठिकाणी या दुकानाला देखील नक्कीच मित्रांनो भेट करा. या ठिकाणी देवदेवतांची मूर्ती या ठिकाणी आहेत. नंबर आपल्याला जर त्या ठिकाणी काय दिले आहेत, मध्ये काही दिलेले नाही आहेत. या परिसरातून आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणाहून भांड्यांचे मार्केट जे सुरू होत आहे, तर अगदी तुम्ही प्रथमतः ज्या ठिकाणापासून व्हिडिओ सुरू केला त्या ठिकाणापर्यंत ही संपूर्ण जी लाईन दिसते, ही संपूर्ण लाईन जी आहे ही भांड्यांच्या मार्केटची आहे मित्रांनो. तर महाराष्ट्रातील उद्योग करणाऱ्या तरुण आणि तरुणींना माझे नम्रतेचे आवाहन आहे की तुम्ही जर खरंच स्वस्त दरात भांडी खरेदी इच्छित असाल तर या ठिकाणी नक्कीच एकदा भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.